लाल किल्ल्याजवळ दिल्लीच्या वर्दळीच्या रस्त्यावर एका कारमध्ये स्फोट होतो आणि 8 निष्पाप लोक मृत्युमुखी पडतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या कारचा प्रवास हरियाणातून सुरू होऊन बनावट कागदपत्रांच्या अनेक फेऱ्यांमधून थेट पुलवामाशी जोडला जातो. ही कथा तुम्हाला नक्कीच धक्का देईल, कारण यामागे एक मोठा आणि गंभीर कट दडलेला असू शकतो. लाल किल्ल्याजवळ सुभाष मार्गावरील ट्रॅफिक सिग्नलवर उभ्या असलेल्या एका Hyundai i20 कारमध्ये भीषण स्फोट झाला. हा अपघात नव्हता, तर एक मोठा घातपात होता. या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला आणि 20हून अधिक जण जखमी झाले. पण या स्फोटाच्या तपासात जेव्हा NIA आणि दिल्ली पोलीस उतरले तेव्हा जे काही समोर आलं ते ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही. या i20 कारचं कनेक्शन थेट पुलवामा सोबत जोडलं जातंय, पण कसं तेच आपण आज सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. सगळ्यात आधी आपण घटनेकडे लक्ष देऊया. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ संध्याकाळी 6:52 हा स्फोट झाला. हा परिसर किती वर्दळीचा असतो हे दिल्लीकर जाणतात. स्फोट इतका भीषण होता की कारचे अक्षरशः तुकडे झाले. प्राथमिक तपास सुरू झाला आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः याची माहिती घेतली. फॉरेन्सिक पथकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्फोट घनता चाचणी सुरू केली, ज्यातून स्फोटकाचं नेमकं स्वरूप आणि वापरलेली रसायनं निश्चित केली जातील. आता तपासाचा पहिला महत्त्वाचा टप्पा म्हणजे ती कार, ज्या Hyundai i20 मध्ये स्फोट झाला तिचा मालक कोण? सुरुवातीला ही कार हरियाणातील गुरगाम येथील रहिवासी सलमान याची असल्याचं कळालं. 20 सप्टेंबर 2025 रोजी फरीदाबादमध्ये चुकीच्या पार्किंगसाठी याच कारला दंड ठोठावला. परंतु हा तपास जसा पुढे सरकला तसा एक अतिशय गंभीर आणि खळबळजनक खुलासा झाला. तपास यंत्रणांना आढळून आलं की ही कार अनेकदा खरेदी विक्री झाली होती आणि ही संपूर्ण प्रक्रिया बनावट कागदपत्रे वापरून पार पाडण्यात आली होती. याचा अर्थ काय? याचा अर्थ कटात सहभागी असलेल्या लोकांनी जाणीवपूर्वक कारच्या खऱ्या मालकाची ओळख लपवण्यासाठी हे संपूर्ण षडयंत्र रचलं होतं. आता गोष्ट इथेच थांबत नाही मित्रांनो. या कारच्या खरेदी विक्रीच्या साखळीतील सर्वात चिंताजनक दुवा म्हणजे ही i20 car विकली गेली ती पुलवामा येथील रहिवासी असलेल्या तारक नावाच्या व्यक्तीला. सलमानने विकलेली कार बनावट कागदपत्रांच्या अनेक फेऱ्यांमधून प्रवास करून थेट पुलवामा येथील रहिवासी असलेल्या तारिककडे पोहोचते. पुलवामाचं नाव ऐकल्यावर आपल्या मनात काय येतं हे तुम्ही आम्ही सगळेच जाणतो. या ठिकाणी घडलेला दहशतवादी हल्ला आजही आपल्या लक्षात आहे. त्यामुळे एका स्फोट झालेल्या कारचं कनेक्शन थेट पुलवामाशी जोडलं जाणं हे या संपूर्ण घटनेला एका मोठ्या दहशतवादी कटाची किनार देतं. सूत्रांचं म्हणणं आहे की बनावट कागदपत्रांचा वापर इतक्या मोठ्या प्रमाणात करण्यात आला की कारच्या खऱ्या मालकाची ओळख तपास यंत्रणांसाठी अजूनही अस्पष्ट आहे.
याचा अर्थ हाच की स्फोटकाचा कट रचणाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा तपास भटकवण्यासाठी ही पूर्ण तयारी केली होती. सध्या NIA आणि दिल्ली पोलीस या कारच्या खरेदी विक्रीच्या प्रत्येक टप्प्याचा कसून तपास करतायत. गुरुग्राममधील सलमान ते पुलवामाचा तारिक या दोघांमधील व्यवहार नेमकं कसे झाले आणि यामध्ये आणखी कोणाकोणाचा हात आहे याचा तपास सुरू आहे. या स्फोटानंतर दिल्ली आणि हरियाणाच्या सीमावर्ती भागांसह देशभरातील सुरक्षा आणि तपास यंत्रणा हाय अलर्टवर आहे. हे प्रकरण फक्त एका कार अपघाताचं नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेशी जोडलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीच्या काही छायाचित्रांमध्ये स्फोटापूर्वी घटनास्थळी एक पांढऱ्या रंगाची इको व्हॅन दिसली आहे. तपास पथक या वाहनाच्या नोंदणी तपशिलांचा आणि हालचालींचा मागोवा घेत आहेत. ही व्हॅन स्फोटकाच्या वेळी तिथे काय करत होती? स्फोटात तिचा काही हात होता का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. NIA आणि दिल्ली पोलिसांच्या संयुक्त पथकाने परिसरातील सर्व CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. स्फोटात वापरल्या गेलेल्या स्फोटकांचा रासायनिक अहवालाचे नमुने CFSL कडे पाठवण्यात आले आहेत. यातून स्फोटकाचा प्रकार स्पष्ट होईल आणि कटाचा आंतरराष्ट्रीय किंवा स्थानिक स्वरूपाबद्दल माहिती मिळेल. दिल्लीतील वर्दळील भागात लाल किल्ल्याजवळ झालेला हा स्फोट आणि त्यात उघड झालेलं हे पुलवामा कनेक्शन गुप्तचर यंत्रणांसाठी मोठी धोक्याची घंटा आहे. हा कट केवळ दिल्लीपुरता मर्यादित नसून त्याचे धागेदोरे सीमेपलीकडे किंवा दहशतवादी संघटनांशी जोडलेले असू शकतात. मित्रांनो, दिल्लीतील कार स्फोट आणि त्याचं पुलवामा कनेक्शन हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे. बनावट कागदपत्रे वापरून i20 car अनेकदा विकली जाणं आणि ती थेट एका काश्मीर रहिवासी तारककडे पोहोचणं हे सिद्ध करतं की हा स्फोट केवळ योगायोग नव्हता, तर एका मोठ्या कटाचा भाग होता. तपास यंत्रणा यावर काय करतायत आणि लवकरच या कटामागे सूत्रधार समोर येतील अशी आशा आहे. या गंभीर विषयाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं या स्फोटामध्ये नेमकं कोण आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MHच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.